Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला "धोकेबाज केंद्र सरकारचा निषेध – शिवसेना उबाठा गट महिला आघाडीचे अकोला येथे आंदोलन. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतरही केंद्र सरकारने पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्यास परवानगी दिल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीने आज अकोला शहरातील धिंगरा चौक येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकेवर सडकून टीका करण्यात आली. ते म्हणतात की आमच्या बहिणींचे सिंदूर काढणाऱ्यांना सोडणार नाही, पण आज तेच सरकार पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळून त्या सिंदुराचा अपमान करत आहेत, असे महिलांनी स्पष्टपणे सांगितले. याला माझं कुंकू माझा देश हा नारा देत महिलांनी भावना व्यक्त केल्या. देशातील महिलांच्या भावनांशी केलेली गद्दारीपूर्ण व्यवहार, देशभक्तीच्या नावावर पैसा कमावणाऱ्या पैसा कमावणाऱ्या केंद्र सरकारचा पर्दाफाश. पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळणे म्हणजे दहशतवाद्यांसमोर गुडघे टेकणे. या आंदोलनात शिवसेना महिला आघाडी, युवासेना तसेच आजी माजी पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिकांनी सहभाग घेतला. सर्वांनी एकमुखाने मागणी केली की भारत पाकिस्तान सामना तात्काळ रद्द करावा आणि शत्रूशी मैत्री करणाऱ्या धोकेबाज सरकारचा खऱ्या अर्थाने निषेध व्हावा. आमचा देश आणि आमच्या बहिणींचा सन्मान यापेक्षा मोठं काहीही नाही, असा स्पष्ट संदेश या आंदोलनातून देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. पहलगामचा जो हल्ला झाला तो धार्मिक हल्ला होता. तो धार्मिकच नसून त्यांनी पर्टिक्युलरली कोणापुरुषांना टार्गेट केलं की जे हिंदू आहे. अशा असा जो म्हणजे अतिशय आतंकवादी हल्ला जो आहे तर तो कोणी घडवला तर पाकिस्तान. आणि आज आपलं सरकार म्हणजे भारत देशाचं सरकार ज्यांनी ह्या भ्याड हल्ल्याला सिंदूर असं मोठं नाव दिलं आहे, पण ते सिंदूर नाव देऊनही त्यांनी भारत पाकिस्तानची मॅच आज ठेवलेली आहे. त्या सिंदूरचा अपमान हे करत आहे भारत. म्हणून या हा जो आमचं माझं कुंकू माझा देश हे जे आमचं आंदोलन आहे ह्या या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि आज भारत पाकिस्तानचा सामना रद्द व्हावा ही आमची शिवसेनेची मागणी आहे. त्याकरता मोठ्या संख्येनं महिला वर्ग इथं उपस्थित झालेला आहे.
बांगड्या कोणासाठी पाठवतायत?
अमित शहासाठी पाठवत आहे, कारण की त्यांचा मुलगा जय शहा कोण आहे तर ते बीसीसीआयचे अध्यक्ष आहे. त्यांना माहित नाही का की आज अशा प्रकारचं असं वक्तव्य त्यांनी करायला नाही पाहिजे किंवा जुळूनही नाही घेतलं पाहिजे पाकिस्तानासोबत आपल्यासोबत. त्यांनी आमच्या महिला भगिनीचा अपमान केला आहे, आमच्या सिंदुराचा अपमान केलेला आहे. आज त्या सिंदुराचा जागोजागी सिंदूर, आमचं सिंदूर आमचं सिंदुराचं अभियान करत आहे, दांडिया खेळत आहे, हे निषेधार्थ नाही आहे. पाकिस्तान काय करत आहे, पाकिस्तानासोबत खेळलं पाहिजे का आपण? हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. त्याकरता शिवसेना महिला आघाडी ही एकवटलेली आहे.
जेव्हा हा तुमच्या मुलांनी निर्णय घेतला, तुम्ही सरकारमध्ये आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होतं, पाकिस्तान संघ क्रिकेट खेळायचा कशासाठी निर्णय घेतला. म्हणून अमित शहाचा आम्ही निषेध करतो. आणि आज आमच्या जिल्ह्यातल्या सर्व महिलांनी आज इथं आपलं कुंकू जमा करून आम्ही देशाच्या पंतप्रधानांना कुंकू पाठवत आहोत. आणि इथल्या सर्व महिलांनी बांगड्या जमा केल्या आपल्या हातातल्या. अमित शहाजी, आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानांना आमचं कुंकू पाठवतो, परंतु तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवतो. या बांगड्या घाला, तुमची जर किंमत नसेल तर या बांगड्या घाला आणि घरात बसा.
जावेद मियांदादला मातोश्रीवर बिर्याणी खाऊ घातली आणि भाजपवाले टीका करतात.
भाजपवाले नापास दोन बोलले. आम्ही काय करतो, तुम्ही काय करू आले पहिले सांगा. तुम्ही लोकांवर आरोप केल्यापेक्षा जावेद मियांदाद मातोश्रीवर कशासाठी आले होते की पाकिस्तान सोबत मॅच खेळू द्या अशी विनंती करायला बाळासाहेबांकडे आले होते. तरी बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की पाकिस्तान सोबत मॅच आम्ही खेळू देणार, असा निर्णय बाळासाहेबांच्या होता. तुम्ही काय करू आले? तुम्ही याचं उत्तर द्याले, त्याचं उत्तर द्याले. रे पाकिस्तान सोबत तुम्हाला मॅच खेळायची का नाही खेळायची हा निर्णय सांगा ना. तुमचं काय म्हणणं आहे तर तुम्ही स्वागत करा. जे भारतीय जनता पार्टीवाले बोलतात त्यांनी पहिले याचं उत्तर द्या की तुम्हाला.